मुंबईमध्ये काँग्रेसचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी आघाडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. काँग्रेसच्या शिष्टमंडळानं सिल्व्हर ओकवरती शरद पवारांची भेट घेतली आणि यावेळी Congress नेत्यांनी शरद पवारांना आघाडीचा प्रस्ताव दिल्याची माहिती आहे. याआधी काँग्रेसनं मुंबईत स्वबळाचा नाराही दिला होता.
शरद पवारजींच्या N C P बरोबर हमेशाच जे आहे ते त्या ठिकाणी नेहमी अलायन्स राहिलेली आणि येणाऱ्या काळामध्ये पण ती अलायन्स व्हावी अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. त्यांच्या मुंबईच्या अध्यक्षा Rakhi Jadhav यांच्याशी सुद्धा आमची या संदर्भामध्ये बोलणं झाले, तसे त्यांना आम्ही माहिती कळवली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पुढच्या हप्त्यामध्ये तुमच्या काही नेत्यांबरोबर आणि त्यांच्या पक्षाच्या काही नेत्यांबरोबर आपण या ठिकाणी बैठक आयोजित करू आणि पुढच्या हप्त्यामध्ये या संदर्भामधला जोही काय निर्णय असेल तो आपण एकत्रपणे घेऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.